बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानांतर्गत आदिवासी आश्रमशाळा उमराणे यांच्या सहभागांतर्गत चित्रकला व रांगोळी स्पर्धेचे आयोजन. माननीय जिल्हा राज्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे तसेच ग्रामीण रुग्णालय उमराणे येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नवनाथ आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एकतीस जुलै रोजी ग्रामीण रुग्णालय उमराणे येथे प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान चाचणी कायदा या कार्यक्रमाची योजना प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानांतर्गत अनुदानित आदिवासी आश्रमशाळा उमराणे यांच्या सहभागांतर्गत चित्रकला व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. सदर कार्यक्रमासाठी ग्रामीण रुग्णालय उमराणे येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रजत राणे व संपूर्ण कर्मचारी वर्ग उपस्थित होता. वरील कार्यक्रमासाठी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील मुख्याध्यापक व सर्व कर्मचारी वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम समन्वयक एन सी डी समुपदेशक प्रवीण निकम व आर के एस के उ समूह उपदेशक प्रसाद यांचे योगदान लाभले. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
सर, एस नाईन न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
मी Praveen Nikam, N C D counsellor आहे, समुपदेशक, ग्रामीण रुग्णालय उमराणे.
आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी विद्यार्थिनी रांगोळी काढतायत आणि त्याच्यामधून आपल्याला एक संदेश देत आहेत, बेटी बचाव. नक्की हा तुमचा कसला उपक्रम आहे आणि इथं विद्यार्थिनी रांगोळी का काढतायत, नक्की काय आपण याविषयी सांगणार आहात?
माननीय जिल्हा शल्य चिकित्सक चारुदत्त शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय उमराणे डॉक्टर नवनाथजी आव्हाड यांच्या मार्गदर्शनपर सूचनेनुसार आपण गर्भलिंग निदान, प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान जो कायदा आहे या कायद्याअंतर्गत जे प्रसूतीपूर्व लिंग निदान केलं जातं, हे लिंग निदान होऊ नये किंवा हे लिंग निदान केल्यानंतर मुलीचा गर्भ असेल तर तो तो पाडला जातो, ह्या गोष्टीचा आपण एक जनजागृतीपर म्हणून आपण आश्रमशाळेतील ज्या मुलं मुली त्यांच्या एक माध्यमातून आपण चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली. या चित्रकला स्पर्धेत तसेच रांगोळी स्पर्धा आयोजित केली. याच्यातून आपण समाजाला एक संदेश देतोय की हे गर्भलिंग निदान करणं हा कायद्याने गुन्हा आहे, हा गुन्हा कोणीच करू नये. या अंतर्गत आपण अशी ही जनजागृतीपर कार्यक्रम घेत आहे.
नक्कीच सर, बघा आपण विद्यार्थ्यांच्या मार्फत या स्पर्धा आपण घेत आहात, ह्या नक्की कशा पद्धतीने स्पर्धा असणार आहेत आणि लोकांपर्यंत हा संदेश कसा पोहोचवणार आहात, याबद्दल काय सांगाल?
आपण काय केलं की त्या मुलांना एक थोडंसं आपण लेक्चर घेतले त्यांचं, त्यांना माहिती दिली की गर्भलिंग निदान कायदा काय असतो त्याबाबत माहिती दिली आणि त्या गर्भलिंग निदान होऊ नये याच्यासाठी आपण त्यांना एक सूचना केलेल्या आहेत की त्या चित्रातून आणि रांगोळीतून त्यांनी ते प्रदर्शित केलेलं आहे की हा कायदा हा किती हानिकारक आहे आणि हा समाजासाठी किती दुष्परिणाम होऊ शकतो. कसं होतं की बऱ्याच ठिकाणी गर्भलिंग निदान केलं जातं, डॉक्टर ते करतात, त्या हा कायदा हा गुन्हा घडू नये याच्यासाठी आपण त्यांच्या माध्यमातून, या चित्राच्या माध्यमातून समाजाला आपण एक प्रबोधन देतोय की हे जे हा कायदा आहे हा कायदा घडू नये आणि हा जनजागृतीपर चालू ठेवावा, किंवा मुलींचं प्रमाण कमी होतंय आणि मुलींना कसं होतंय की शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातं, तर या माध्यमातून आपण काय करतोय की मुलींना जास्तीत जास्त शिक्षण दिलं गेलं पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे, त्यांना व्यवस्थित शिक्षा दिली गेली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण त्यांना या स्पर्धेत आयोजित केलेलं आहे.
नक्कीच बघा, एक सरकारी रुग्णालय आहे, याच्यामध्ये येणारे अनेक रुग्ण असतात, अनेक लोक या रुग्णालयाला भेटी देत असतात आणि नक्कीच या ज्या रांगोळी स्पर्धा या ठिकाणी घेतली जाते त्याच्यामधून जो संदेश जातोय तो त्या लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याच्यामधून लोक ते त्या भावना समजून घेण्याचं नक्कीच काम करतील.
बरोबर,
खूप अतिशय छान असा उपक्रम आपण या ठिकाणी घेत आहात सर. बाकीचे जे विद्यार्थी आहेत ते चित्रातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.
संदेश देणार आहेत.
मग आता जसं रांगोळी या ठिकाणी जे रुग्ण येतील किंवा जे लोक या ठिकाणी भेट देतील त्यांना या मार्फत हे बघितलं जाईल, परंतु हे चित्रांचं लोकांपर्यंत कसं पोहोचवाल, हे कशा पद्धतीने यांचा संदेश देऊ शकाल आपण, की इथं काही त्या पोस्टर वगैरे तुम्ही या ठिकाणी त्या संदेशामार्फत देणार आहात का?
आपण कसं करणार, आपल्याकडे रोज सकाळी ओपीडी ओपन होते, बरोबर.
अच्छा
आपल्या सगळ्या ग्रामीण रुग्णालयातील जे काही उमराणे गावातील जे काही प्रशस्ती लोक आहेत किंवा जे पेशंट लोक आहेत आपल्याकडे येतात, चिंचवे गावातले येतात, त्याच्यानंतर गिरणारे गावातील, सांगवी, चिंचवे ह्या गावातील आपल्याकडे पेशंट म्हणून येतात. ज्यावेळेस सकाळी येतो त्यावेळेस ते सगळ्यांना ते प्रदर्शन आपण मोफत ठेवलेलं बघण्यासाठी, त्या प्रदर्शनातून त्यांना ते एक प्रबोधन दिलं जाईल की ह्या जो उपक्रम केलेला आपण, हा उपक्रम याच्यासाठी होता की बा गर्भलिंग लिंग निदान कायदा हा जो आहे हा म्हणजे उल्लंघन करू नये आणि याच्यातून आपल्याला हे प्रबोधन मिळावं आणि जनजागृती व्हावी या माध्यमातून आपण हे प्रदर्शित केले.
अच्छा. खूप खूप धन्यवाद सर. हे कुठल्या शाळेचे विद्यार्थी आहेत?
हे आश्रमशाळेचे आपले विद्यार्थी उमराणे गावातील.
अच्छा. बघा, सरांनी आपल्याला खूप सुंदर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे सरकारी रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये अनाथ आश्रमाच्या ज्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, या ठिकाणी एक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी हाती घेतलेला आहे. ते जे चित्र आहे ते आपल्याला दृश्याच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत आणि ते संदेश देत आहेत की बेटी बचाओ. आपण या ठिकाणी त्यांनी जागाही खूप सुंदर अशी जागा या ठिकाणी निवडली, जेणेकरून या भागातील सर्व लोक या रुग्णालयाला भेटी देत असतात आणि ते भेट देत असताना त्यांच्यापर्यंत हा संदेश कसा पोहोचवला जाईल आणि बेटी कशी वाचवली जाईल याच्यामधून हा संदेश आपल्या या लोकांपर्यंत पोहोचू शकतो. इकडे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी खूप सुंदर असे पेंटिंग आपल्या बेटी बचावचं ते पोस्टरवरती चित्राच्या माध्यमातून ते जगापर्यंत पोहोचवण्याचं त्या पोस्टरद्वारे काम करणार आहे. खूप सुंदर असा उपक्रम या ठिकाणी घेतला गेलेला आहे. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.